गणगण गणात बोते. आज मी तुमच्याबरोबर गजानन महाराजांचा एक अनुभव तुमच्याबरोबर शेअर करत आहे. मानसीताईंचा हा अनुभव आहे. त्यांच्या मिस्टरांबद्दल घडलेली ही घटना आहे, ती तुम्हाला मी आज सांगत आहे. जय गजानन. मागील वर्षी यांचा जीवघेणा अपघात झाला. अपघातापूर्वी यांना एक दुःखद स्वप्न पडलं. त्यात त्यांनी पाहिलं की अपघात होऊन डोक्याला जबरदस्त दुखापत झाली. या स्वप्नामुळे त्यांच्या मनात कमालीची भीती बसली. अर्थात नसती काळजी नको म्हणून त्यांनी आम्हा घरात कुणालाही सांगितलं नाही, पण वागण्यात एक भीती होतीच. महाराज, शत्रूवरही असा प्रसंग यायला नको, पण विधिलिखित टळलं आहे का? तर माझे मिस्टर नागपूर येथे उच्च श्रेणीत लघुलेखक म्हणून कार्यरत होते. आता ते निवृत्त आहेत. त्या दिवशी ऑफिसमधून निघताना यांनी फोन केला, निघतोच आहे. हे ऑफिसमधून निघालेत. न्यायमंदिराच्या जवळपास कुठल्याशा वाहनाने धडक बसून हे गाडीवरून फेकल्या गेलेत. काही मिनिटं शुद्धीवर होते, पण हतबल होते. 4-2 अनोळखी लोकांनी फोटो तेवढे काढले. गजानन महाराजांचं नाव ओठावर आलं अन हे बेशुद्ध अवस्थेमध्ये गेले. स्वप्नात पाहिल्याप्रमाणेच डोक्याला जबर इजा झाली होती. त्याचवेळी मिस्टरांना ओळखणारे 3 वकील कोर्टाचं कामकाज संपल्यामुळे घरी जायला निघाले होते. त्यांनी ह्यांना पाहिलं. एकीकडे हॉस्पिटलमध्ये मिस्टरांना घेऊन जातानाच त्यांनी आम्हाला घरी फोन केला. आम्ही सर्व नातेवाईक जवळपास सोबतच हॉस्पिटलमध्ये घाईघाईने पोचलो. अर्थात मी माहेरून माझ्या माहेरच्यांचा महाराजांवर अतूट श्रद्धा. माझ्या मिस्टरांनासुद्धा महाराजांचं खूपच वेड. आमच्या सगळ्यांना गजानन विजय ग्रंथ पारायण, गजानन महाराजांची उपासना, उपासना केंद्रात होणारे नामस्मरण कार्यक्रम, महाराजांची निघणारी पालखी या सर्वच गोष्टीत विशेष रुची, सगळ्यांना खूप आवड. गजानन महाराज हा आमच्या श्रद्धेचा विषय. तसंच माझ्या बहिणीकडेही आहे. योगायोग म्हणा किंवा महाराजांची योजना म्हणा, माझ्या मुलाच्या खिशात एक लहानशी बाटलीत गजानन महाराजांचं तीर्थ होतं. त्याचे 2 थेंब मी मिलिंदच्या म्हणजेच त्यांच्या मिस्टरांच्या ओठात सोडले आणि गजानन महाराजांचं नाव घेतलं. डॉक्टर आलेत. डॉक्टरांनी प्राथमिक तपासणी करून मिस्टरांना ICUत ॲडमिट करून घेतलं. त्यावेळी डॉक्टर आमच्याशी जे काही बोलले ते बघून, ते ऐकून बुद्धी बधीर झाली. अनेक प्रश्न डोक्यात गोंधळू लागले. ब्रेन इंजुरी झाली आहे, किती गंभीर आहे आत्ताच सांगता येणार नाही. शुद्धीवर केव्हा येतील?
येतील की नाही? आले तर स्मृती परत येईल का? स्मृती आली तर पूर्ण प्रमाणात येईल का? सर्वांना ओळखतील का? ब्रेनचं ऑपरेशन करण्याची वेळ येईल का? ब्रेनच्या मेजर सर्जरीनंतर माणूस पूर्णपणे निर्दोष असण्याची शक्यता फार कमी असते. आजारपण किती दिवस चालणार? एक ना अनेक प्रश्नांनी आमच्या मनावर ताण सतत वाढत होता. आमच्यासोबत परिचयातील भक्तगण पण चिंतित होते. त्यांचीही गजानन महाराजांची प्रार्थना होतच होती. चिंता सर्वांनाच होती. अशात उपासना केंद्रातून सरांचा फोन आला. हॉस्पिटलमध्ये आम्हा सर्वांनाच त्यांनी सांगितलं, स्तोत्रमंत्राचे विज्ञान नावाचं स्वामी सवितानंदाचं एक पुस्तक आहे. त्यात त्यांनी स्मरणशक्तीसाठी, स्मरणासाठी हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे हा मंत्र उल्लेख केला आहे. मी स्वतः एका व्यक्तीला हा मंत्र सांगितला. पॅरालिसिस केसमध्ये त्यांना त्याचा फायदा झाला. सध्याच्या मिस्टरांच्या म्हणता येणार नाही तेव्हा बाहेर व घरी सर्व नातेवाईकांनी प्रार्थनापूर्वक सततच त्याचा जप केला. यासाठी सद्गुरू गजानन महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी रोज प्रथम गणिगणगणात बोते एक माळ जप करून पुढे हा जप सतत करा. बघूया शुद्धीवर येतात का? शुद्धीवर आला की त्यालाही आपण जप करायला सांगायचं. शिवाय श्री गजानन विजय ग्रंथाचा 13वा अध्याय रोज प्रार्थनापूर्वक वाचून सेवा महाराजांना अर्पण करा. सांगितल्याप्रमाणे मिस्टरांचे मोठे बंधू, माझे भाऊ, बहीण आणि सगळ्या नातेवाईकांनी याप्रमाणे महाराजांची प्रार्थना आणि जप करणं सुरू केलं. घरी आणि दवाखान्यातही. दवाखान्यात तर एक दिवस आम्ही सर्व काही पुटपुटत आहे असे पाहून नर्सनी विचारलं, तुम्ही एकमेकांशी न बोलता हे काय करताय? प्रार्थना? असं म्हणून तिचं समाधान केलं. सर्वांचा अंदाज होता 1.5 महिना लागेल. 10व्या दिवशी मिस्टरांना शुद्ध आली. तुलनेत 10 दिवस आज कमी वाटले तरीही आपलं माणूस 10 दिवस निपचित पडला आहे हा भयावह अनुभव होता, जो आजही अंगावर शहारा आणणारा आहे. शुद्धीवर आल्यावर मिलिंदनी म्हणजेच त्यांच्या मिस्टरांनी सर्वांना ओळखलं. ब्रेनचं ऑपरेशन टळलं. डॉक्टर केळकर म्हणाले, हे मिरॅकल आहे. चेहऱ्याला लागलेला मार इतका जबर होता की चेहरा थोडा वाकडा झाला, पण होईल तोही बरा. डोक्यातील सर्व प्रश्न बाजूला सरलेत. मिस्टर चक्क गजानन महाराजांच्या पालखीत उपस्थित राहू लागले. 17व्या दिवशी डॉक्टरांनी त्यांना सुट्टी दिली. घरी परतल्यावर मिस्टर सतत म्हणत होते की, पैजामा, निळा कुर्ता, कपाळावर गंध असलेलं एक गृहस्थ ICUमध्ये माझ्यासोबत होते. मला तरी वाटलं तो माझा मित्र श्रीपाद होता. त्यांनी माझी खूप सेवा केली. मी म्हणायचो, श्रीपाद माझं अंग दुखतंय रे, तेव्हा श्रीपाद माझं अंग चेपून द्यायचा. आम्ही त्यांना खूप समजवलं की तिथे कुणालाच प्रवेश नव्हता, कुणी तेथे येईलच कसं?
पण हे ऐकायला तयार नव्हते. अशातच एक दिवस श्रीपाद त्यांना घरी भेटायला आला. तब्येतीची चौकशी करून म्हणाला, अरे माझी खूप इच्छा होती रे आत येऊन तुझी सेवा करायची, पण डॉक्टर कुणालाच आत सोडत नव्हते. ते ऐकून मिस्टरांना चांगलाच आश्चर्याचा धक्का बसला आणि त्यांच्यासाठी तो प्रश्न अनुत्तरितच राहिला. कोण होता तो? पण आता आम्ही ठरवलं आहे, या प्रश्नाचा शोध घ्यायचं कारण नाही. फक्त एवढंच करायचं की गजानन महाराजांना मनापासून प्रार्थना करायची की महाराज, 13व्या अध्यायात दासगणूंनी श्रीकृष्णाची स्तुती करताना म्हटलं की गोपनिर्भय करण्यासाठी तुम्ही कालियाला तुडवून दूर पाठवलं, तसं आम्हा भक्तांच्या दुर्दैवाला तुडवून महाराज आम्हा भक्तांना संकटमुक्त करा. त्यासाठी आम्हा सर्वांच्या मुखी तुमचं नाव येऊ द्या. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. गण गण गणात बोते. मानसीताईंचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. जय गजानन.